प्रेम ही एक क्षणिक भावना प्रत्येकबापाने वयात येणाऱ्या मुलाला लिहावं असं पत्र. स्वच्छंदी आयुष्य जगायला शिकवणाऱ्या वडिलांचं पत्र. हे पत्र ऐकून तुमच्याही डोळ्यात नक्की पाणी येईल. बाप आणि मुलाचं नातं हे वरकरणी शांत दिसत असलं तरी ते नातं मुळापासून नेहमी घट्ट असतं. मुलं जशी मोठी होतात तसं त्यांना हळूहळू त्यांची आर्थिक जबाबदारी समजत जाते. त्याला वैयक्तिक महत्त्वाकांक्षेचा पदरही असतो. आपलं ध्येय गाठण्याच्या ओघात कळत नकळत त्याचं घराकडे, घरच्या माणसांकडे दुर्लक्ष होत जातं. अशाच स्वतःला कामात, जबाबदारीत गुंतवून घेतलेल्या आपल्या मुलाला पुन्हा बेफिकीर होऊन आपलं स्वच्छंदी आयुष्य जगायला शिकवणाऱ्या वडिलांचं पत्र. हे पत्र ऐकून तुमच्या डोळ्यात नक्की पाणी येईल. आज मनापासून भरभरून जग, आनंदी रहा. नक्की ऐका आणि पटलं तर आपल्या वयात येणाऱ्या मुलांनाही ऐकायला द्या किंवा वाचायला द्या. फक्त एकदा नाही तर पुन्हा पुन्हा वाचा आणि पुन्हा पुन्हा ऐका आणि त्याला पुन्हा पुन्हा वाचायला सांगा. पुन्हा पुन्हा एवढ्यासाठी की ज्यावेळी जसा मूड असेल तसा प्रत्येक वेळी वेगळा अर्थ समजून येईल. माझ्या लाडक्या मुला, मी हे असं तुला पत्र लिहितोय बघ, वाच आणि ठरव. जगणं, नशीब आणि अपघात या तीन गोष्टी कधी पडतील, बिघडतील सांगता येत नाही. सगळंच अत्यर्क आपण अमुक इतके दिवस जगू हे कोणी सांगू शकत नाही. त्यामुळे काही गोष्टी वेळेवर बोललेल्या बऱ्या. मी आहे तुझा. मी तुला ते सांगेन ते इतर कोणी कदाचित कधीच नाही सांगणार. मी माझ्या आयुष्यात ज्या चुका केल्या त्या तुला टाळता आल्या तर तुझे कष्ट, जीवाचे चटके आणि मनाचा त्रास बराच कमी होईल. म्हणून काही गोष्टी तुला सांगतोय. माणसाविषयी मनात आकस ठेवू नको, कुणाचा द्वेष करू नको. तुझ्याशी कायम चांगलंच वागलं पाहिजे अशी इतर लोकांवर काही आपण सक्ती नाही करू शकत. त्यामुळे ते असंच का वागतात असं म्हणून तणतणू नको. तुझ्याशी कायम चांगलं वागण्याची जबाबदारी फक्त माझी आणि तुझ्या आईचीच आहे. जेव्हा जी माणसं तुझ्याशी चांगलं वागतात त्यांच्याशी तू चांगलं वाग, पण हे कायम लक्षात ठेव की प्रत्येक माणूस प्रत्येक गोष्ट कुठल्या ना कुठल्या हेतुपोटी करतो. त्यामुळे जी माणसं गोड बोलतात, तुझ्याशी कायम चांगलीच या वागतात, त्यांना तू खरंच आवडतो असं काही नसेलही. जर माणूस तपासून बघ, पटकन मित्र बनवून पूर्ण विश्वास टाकण्याची घाई करू नकोस. जगणं कशानेच कुणामुळे थांबत नाही. त्यामुळे माणसं तुला सोडून जातील, नाकारतील, झिडकारतील किंवा ज्यांच्यावर तू जीव तोडून प्रेम केलंस तेच तुझ्या आयुष्यातून निघून जातील. तेव्हा हेच कायम लक्षात ठेव की कुठल्याही माणसामुळे आपलं जगणं थांबत नाही, कधीच नाही. आयुष्य फार छोटं आहे आणि तीच तुझी खरी पुंजी आहे. त्यामुळे आज वाया घालवलास तर उद्या कदाचित जगणंच तुला सोडून जाईल. त्यापेक्षा आज मनापासून भरभरून जग, आनंदी राहा. प्रेम ही एक क्षणिक आणि चंचल भावना. प्रेम ही एक क्षणिक आणि चंचल भावना आहे. काळाप्रमाणे आणि मूडप्रमाणेही बदलते. ज्याच्यावर तू जीवापाड प्रेम करतोस तेच समजा तुला सोडून गेले तर जरा धीर धर. काळाच्या मालमान या जखमाही भरून निघतील. प्रेमात पडलास म्हणजे तेच सगळ्यात सुंदर आणि अतीव चांगलं असं समजू नकोस आणि प्रेमभंग झाला म्हणून त्या दुःखालाही जास्त कवटाळून बसू नकोस. अनेक यशस्वी माणसांनी शिक्षण अर्धवट सोडलं तरी ते यशस्वी झाले अशा कहाण्या तू वाचल्या असतीलच. पण याचा अर्थ असा नाही की एक शिक्षण सोडलं की तूही यशस्वी होशील. नॉलेज, ज्ञान हे एक शास्त्र आहे हे लक्षात ठेव. शून्यातून स्वर्ग निर्माण करता येतो. पण कुठल्या तरी शून्यापासून आधी सुरुवात तर करायला लागतेच ना. वेळ मिळेल तेव्हा पुन्हा पुन्हा वाचा, पुन्हा पुन्हा ऐका. फक्त तुझेच वडील. माझी अपेक्षाच नाही की मी म्हातारा झाल्यावर तू मला सांभाळावंस. मीही तुला जन्मभर पोसणार नाहीच. तू स्वतःच्या पायावर उभा राहू शकशील तोपर्यंत तुला सपोर्ट करणं ही माझी जबाबदारी. त्यानंतर तुला बसमधून फिरायचं की लिमोझिनमधून गरीबच राहायचं की श्रीमंत व्हायचं हा निर्णय तुझा तू घ्यायचा. आणखीन एक, मीही अनेकदा लॉटरीचं तिकीट काढलं पण ते कधीच लागलं नाही. एका रात्री श्रीमंत होता येत नाही तर मेहनत करावीच लागते. जगात काहीच फुकट मिळत नाही. बाळा, तुला हे पाठवलेलं पत्र आवडले की नाही हे माहीत नाही, पण हे पत्र तुझ्या आयुष्याची शिदोरी नक्की बनेल हे मात्र नक्की. म्हणून बाळा, तुला हे पत्र आवडो वा ना आवडो, लगेच फेकून देऊ नकोस. या पत्राला तू नेहमी तुझ्यासोबत ठेव व वेळ मिळेल तेव्हा पुन्हा पुन्हा वाच किंवा पुन्हा पुन्हा ऐक. फक्त तुझेच वडील. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ किंवा कसं वाटलं हे पत्र? या पत्रात सांगितलेला प्रत्येक मजकूर हा प्रत्येक मुलाने घेण्यायोग्य आहे की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि प्रत्येक वडिलांनी स्वतःच्या वयात येणाऱ्या मुलाला त्याच्या जबाबदाऱ्यांबद्दल अशा प्रकारचं पत्र लिहावं की नाही हेही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.